नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत कल्याण तालुक्यातील टिटवाळा शहरातील शाखा नालंदा या शाखेने दिनांक अकरा जानेवारी दोन हजार रोजी सिद्धार्थ बुद्ध विहार मांडा टिटवाळा पश्चिम येथे वधूवर परिचय मेळावा आयोजित केला होता सदरेट कार्यक्रमाचे उद्घाटन ठाणे जिल्हा महिला कार्यकारिणीचे अध्यक्षा शाला शिलताई तायडे यांच्या हस्ते करण्यात आलं तसेच उद्घाटन प्रसंगी बहुजन उत्थान

या मेळाव्यास पन्नासहून अधिक उमेदवारांनी आपले नाव नोंदणी केली आहे आणि आपला परिचय दिला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रफुल्ल शार्दुल गुरुजी यांनी केलंय आणि नालंदा शाखेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने मेळावा यशस्वीरित्या संपन्न झालाय तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद